कसं वाटलं तुम्हाला तोरण? मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं, पण त्याचा रिझल्ट एकदम भारी आला. इतकं छान दिसत होतं ना. झेंडू, चामंती आणि गुलाबाची फुलं सांगितली होती आणि आंब्याची पाने, त्याचबरोबर सीताफळं पण आणली. मग काय, सीताफळं खाण्याची मजा आधी घेतली आणि नंतर तोरणाला लागलो.
हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दसऱ्याची तयारी तुमच्याही घरी चालूच असेल ना? हे बघा, आमच्याकडेही चालू आहे. कालपासून फ्लावर सांगितले होते, आता कुठं जाऊन आणले, तेही काही फ्रेश भेटले नाही. हे बघा, सकाळी सकाळी गेलं तर फ्रेश भेटतील. ठीक आहे, आता याच्यावरच काम भागवावं लागेल. आंब्याचे पानं पण आणले. वेगळं काहीतरी तोरण करायची तयारी चालू आहे आमची.
अशा प्रकारे आंब्याची 3 पानं जोडून घ्यायची आणि त्याला स्टॅपल करून घ्यायचं आणि त्याच्यावर एक फ्लावर लावायचं. खूपच सुंदर दिसतं. आणि असे हँगिंग्स तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर मिडलमध्ये एक फ्लावर सारखं बनवायचं, म्हणजे आंब्याच्या पानाचंच पण फ्लावर. असे मी जशा प्रकारे स्टॅपल करत आहे ना, तसे असे 6 पानं करून घ्यायचे आणि ते एकमेकांना राऊंड शेपमध्ये जोडून घ्यायचे. बघितलात ना, या प्रकारे असे जोडून घ्यायचे आणि त्याच्यावर एक सुंदर कोणतंही फ्लावर छान वाटेल त्याच्यावर, येल्लो, रेड किंवा व्हाईटवालं, गुलाबाचं पण छान वाटेल बरं. आणि या हँगिंगला म्हणजे सुतळीमध्ये किंवा दोऱ्यामध्ये ओवण्यासाठी वर लागेल ना, त्यासाठी वरून एक पान असं जोडून घ्यायचं, त्याला पण असं स्टॅपल करून नंतर हे फ्लावर लावायचं. हे फ्लावर लावायला डबल टेप तर नव्हती म्हणून मी सुई धाग्यानेच त्याला
थोडा पाकळ्या इथे गेल्यात, पण ठीक आहे, छान बसलंय. बघा, तुम्ही बघू शकता. हे आणि ह्याच्या साईडला असे हँगिंग्स लावले ना, खूप छान तोरण तयार होईल. तुम्हाला आवडलं का? धाग्यामुळं खूप लेट होत आहे म्हणून मी या स्टॅपलरनंच मारून बघते आता, होईल का बघू. बसलं छानपैकी, निघणार नाही. हे बघा, चला काम सोपं झालं.
डोरचं मेजरमेंट घेतलं आणि त्या हिशोबाने त्या डोरला किती हँगिंग्स लागतील त्याप्रमाणे हँगिंग्स करून घेतल्या आणि मिडलमध्ये असं एक मोठं फ्लावर म्हणजे आंब्याच्या पानाचंच एक फ्लावर तयार करून घेतलं.
एक हँगिंग दोन फ्लावर, एक हँगिंग दोन फ्लावर असं करून मिडलमध्ये ते आंब्याच्या पानाचं एक फ्लावर लावलेलं आहे आणि अशा प्रकारे सुंदर असं तोरण तयार झालेलं आहे. तोरण खरंच खूप सुंदर दिसत होतं, सगळ्यांना खूप जास्त आवडलं. आणि त्याचप्रकारे देवाच्या रूमला म्हणजे पूजा रूमला पण एक तोरण तयार करून घेतलं. हे बघा मुलांचं इथं चालू आहे शिवाजी महाराज की जय. फोनवर बोलत बोलत रांगोळी काढणं चालू होती. शेवटी ती इतकी खराब दिसत होती की तिला ठेवायची इच्छाच झाली नाही. ती मोडून मग परत काढणं चालू झालं. वेळही कमी होता पण म्हणलं नाही नको, दुसरीच काढूया. मग हे अशा प्रकारे दुसरी रांगोळ काढली. कशी वाटली तुम्हाला सेकंड टाईम काढलेली ही रांगोळी? <laughs> मोठी माणसं जसं करतात ना ते करण्यात मुलांना खूप आनंद येतो. मोठी गाडी धुतल्यामुळे यांची पण इच्छा होती की आमच्याही गाड्या धुवायच्या. हे बघा प्रत्येकाचं मन लावून ज्याच्या त्याच्या गाड्या धुणं चालू आहे. आणि हे आमचा सोफा तर त्या उषा एक वर्षही राहतील का नाही वाटत आहे आम्हाला. हे अशीच मस्ती असती यांची. त्या उशांवर जंप करणार, त्यांचं घर बनवणार. सकाळी आवरलेला सोफा दिवसभर तसा राहील असं एकही दिवस जात नाही.
प्रणू, गौरव तसं करतेत का? करतेत का? बोल ना, तसं करतेत?
आज इव्हनिंग वेदर इतकं सुंदर होतं, म्हणजे बघतच राहावं असं होतं. आज पुरणपोळीचा स्वयंपाक कॅन्सल करून आम्ही पुरी भाजी आणि खीर करायचं ठरवलं. तर इथं 1 घंटा तांदूळ भिजायला ठेवले होते. आता ते कढईत टाकून ते चांगले म्हणजे त्याला थोडा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे, थोडे ब्राऊन असा कलर येईपर्यंत त्याला छानपैकी भाजून घ्यायचे. असं तेवढं लवकर भाजत नाही, त्यात थोडं तूप टाकलं ना मग छान भाजल्या जातं. आत्ताच पूजेला फोडलेला नारळच खिसून टाकणार होते मी त्यात. आणि हे थोडेफार काजू बदाम हे पण रोस्ट करून घेतले. दूध टाकलं, दुधामध्ये साखर, काजू बदाम आणि खिसलेलं खोबरं टाकलं आणि छानपैकी उकळू दिलं. तितक्यात आमच्या नंदबाईचा फोन आला की हे दोघं भाऊ तर तिकडंच जेवून येतील म्हणून. मग आम्ही भाजी कॅन्सलच केली. म्हणलं ठीक आहे, खीर आणि पुरी करावं, कारण आम्ही दोघी आणि 3 लेकरं एवढेच जण होतो घरी. डुग्गू आणि हे दोघं भाऊ गेले होते गावाकडे आणि सासू सासरे पण अगोदरच गावाकडे गेले होते. रोस्ट केलेले तांदूळ थोडे दरदरीत ग्राइंड करून घेतले, म्हणजे अशा प्रकारे. आणि हे चांगलं उकळलेलं दूध होतं ना त्यात हे टाकलं आणि छानपैकी मिक्स केलं आणि एक 2-4 मिनिट 5 मिनिटापर्यंत हे शिजू द्यायचं. थोडी त्याची कन्सिस्टन्सी अशी घट्ट आली ना गॅस ऑफ करायचा आणि त्याच्यानंतर थोडे वेलची पूड टाकायचं. अशी झाली आपली खीर.
अशी खीर तयार झाली. त्यानंतर मुलं म्हणत होते की भूक लागली, म्हणलं चला पटकन पुऱ्या करून घ्यावं. ताई पुऱ्या लाटून देत होती आणि गप्पा मारत मारत माझं इकडं तळणं चालू होतं. पुऱ्या पण एकदम मस्त फुगत होत्या. छान वाटलं. सगळे जर घरी असते तर छान झालं असतं सगळ्यांचं जेवण. झाला आमचा स्वयंपाक तयार. त्यानंतर यांना कॉल करून विचारलं तर हे बोलले की आम्हाला यायला खूप उशीर होईल. मग म्हणलं की चला, यांची वाट बघत बसल्यावर काही खरं नाही, म्हणून आम्हीच गाडीची पूजा करून घेतली. लेकरांनी पण बघा छानपैकी त्यांच्या गाड्यांची पूजा केली. गौरव पण बघा किती छान करतोय त्याच्या गाडीची पूजा. गौरव बोलला की मी नारळ फोडतो मम्मा. मग टाईल ठेवली तर टाईलच फुटून गेली, पण ते नारळ काही त्याला फुटलं नाही. अशी झाली आमची पूजा. नंतर हे दोघं आल्याच्या नंतर मोठ्या पण गाडीला धुवून घेतलं आणि मोठ्याही गाडीची पूजा वगैरे करून घेतली. खूप उशीर झाला होता. यांची पूजा आरामात चालली होती कारण जेवून आले होते ना, पण आम्हाला लागली होती भूक. म्हणलं पटपट पूजा आवरूया आणि जेवायला बसूया. हे दोघे बंधूही नव्हते आणि सासू सासरेही नव्हते, म्हणून आमचं जेवण खीर आणि पुरीवरच भागलं. असा झाला आमचा स्वयंपाक आणि जेवण. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
नॅचरल ॲक्टिंग करायची.